राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा ह्या भारतामध्ये नक्की चाललंय काय आणि कुठं आपला देश घेऊन चाललोय आपण, ह्या सगळ्या गोष्टींचं उत्तर मिळणं फार गरजेचं झालेलं आहे. म्हणजे अत्यंत धक्कादायक माहिती समोर येते. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका पंचतारांकित हॉटेलमध्ये, म्हणजे जे जालना रोडला हॉटेल आहे, या हॉटेलमध्ये एक महिला 6 महिने त्या हॉटेलमध्येच राहते, अजिबात बाहेर येत नाही किंवा त्या हॉटेलमधल्या रूममध्ये कुठल्याही प्रकारचे त्या हॉटेलच्या स्टाफला, क्लिनिंग स्टाफ असतो त्या स्टाफला साफसफाई करायला देखील आतमध्ये एंट्री करू देत नाही. कारण देते की ती IAS अधिकारी, कलेक्टर आहे आणि तसं ती 2017 सालचं बॅचचं तिचं प्रमाणपत्र देखील दाखवते की या प्रमाणपत्राच्या आधारे माझा देशामध्ये 333वा क्रमांक आला होता आणि या अनुषंगाने मी जिल्हाधिकारी आहे आणि माझं एक विशिष्ट काम आहे, मी एका विशिष्ट कामावरती असल्याकारणामुळे मी या हॉटेलमध्ये राहते. आता हे सगळं नॉर्मल जरी वाटत असलं तर ही बाई कुठल्याही प्रकारची अधिकारी नाही आहे. ही छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीमधली एक तासिक, म्हणजे तासाच्या हिशोबाने जे शिकवतात तशा पद्धतीवरती, त्या तत्वावरती ही शिकवणारी एक बाई आहे. अचानक तिनं सगळ्यांच्या म्हणजे त्यांच्या सहकाऱ्यांना सांगायला सुरुवात केली की मी सनदी अधिकारी झालेली, UPSC मी पास झालेली, मी UPSCच्या ह्याच्यातनं मी पुढे गेलेली किंवा IAS अधिकारी झालेली. या बाईचं नाव आहे kalpna Bhagvat, वय आहे 45 वर्ष. मुळात 45 वर्षामध्ये कुठली व्यक्ती UPSC परीक्षा देते, मला हाच प्रश्न नाही कळत आहे. बरं, हे पोलिसांनी समोर आणलंय का? अजिबात नाही तसं. म्हणजे आपलं इंटेलिजन्स किती फेल्युअर आहे तुम्हाला मी सांगतो. आपले पोलीस प्रशासनाचे इनपुट असतात, जी काय खबरी असतात, किती घाळ आहेत, तुम्हाला या सगळ्या गोष्टीतनं समोर येईल. ही बाई एका बॉयफ्रेंडसोबत त्या हॉटेलमध्ये राहत होते, पंचतारांकित हॉटेलमध्ये, एकदम लॅविश सूट असतात त्या सूटमध्ये. त्या हॉटेलचं कमीत कमी दिवसाचं भाडं आपण 10,000 जरी पकडलं तर 6 महिन्याचं भाडं झालं किती, तुम्ही फक्त विचार करा. एका बॉयफ्रेंडसोबत ती त्या हॉटेलमध्ये राहत होती. बरं, हा बॉयफ्रेंड कुठला आहे? हा अफगाणिस्तानचा बॉयफ्रेंड आहे आणि अफगाणिस्तानचा पण नाही आहे, म्हणजे याचं मूळ कुटुंब पाकिस्तानचं आहे त्या बॉयफ्रेंडचं. एक भाऊ आजही त्या पाकिस्तानमध्ये आणि काही वर्षापूर्वी या अफगाणिस्तानच्या बॉयफ्रेंडच्या परिवाराला पाकिस्तानमधनं डिपोर्ट करण्यात आलं होतं अफगाणिस्तानमध्ये, आणि अफगाणिस्तानमधनं हा पट्ट्या इथं आलेला भारतात, भारतातनं महाराष्ट्रात आला, महाराष्ट्रातनं छत्रपती संभाजीनगरमध्ये गेला. तिथं त्या प्रोफेसर असणाऱ्या बाईला हॉटेलमध्ये ठेवली 6 महिने. हे सगळं फक्त प्रेमासाठी होतं की आणखी काही खबरी वगैरे? कारण ज्या पद्धतीनं शत्रू आपल्या राष्ट्रामध्ये अशा प्रकारचं पेरणी करतात आपल्या दुश्मनांची, त्या पद्धतीने हे सगळं दिसतंय. कारण विचार करा ना, पाकिस्तानमधून अफगाणिस्तान, अफगाणिस्तानमधून दिल्ली, दिल्लीमधनं महाराष्ट्र, महाराष्ट्रामधनं छत्रपती संभाजीनगर.
जे आपल्या दिल्लीमध्ये काल परवा दिवशी बॉम्ब ब्लास्ट झाला, त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये त्या बॉम्ब ब्लास्टचा अगोदर किंवा त्यांच्यातल्या टीमनी जे जिवंत काडतूस असतील, जे RDX असेल, या सगळ्या गोष्टींची साठवणूक केलेला जम्मू काश्मीरमध्ये त्या ठिकाणी फॉरेन्सिकची टीम आपली जे सगळं तपास करत होती ते पोलीस स्टेशनच उडवलं. म्हणजे जी तपास करणारी टीम होती तेही मेले आणि त्या ठिकाणी बिचारी काही त्यांची चूक नसताना त्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी होते ते कर्मचारी त्या सगळ्या प्रकरणामध्ये मेले. आणि ह्या कुठल्याही गोष्टीची वाच्यता किंवा जास्त मीडियावरती ते आलंही नाही, लगेच निघून गेलं ते मीडियावरून. एक वादळ आलं, वादळ निघून गेलं. आणि मग इतक्या सगळ्या घटना घडल्यानंतर देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये जर या सगळ्या गोष्टींचं रॅकेट पसरलं असेल तर आपला कायदा आणि सुव्यवस्था म्हणा किंवा आपलं इंटेलिजन्स किती स्ट्रॉंग आहे ह्याचं हे चित्र दाखवणारं सगळं आरसा आहे. ज्या kalpna Bhagvat नाव आहे यांचं, तुम्ही विचार करा, आपल्या हिंदू आहे, तिचा बॉयफ्रेंड आहे ज्याच्यासोबत ती गेल्या 6 महिन्यापासून हॉटेलमध्ये राहत होती, तो मुस्लिम आहे, तो आहे अफगाणिस्तानचा. त्या आणि एवढंच नाही तर उझबेकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये या बॉयफ्रेंडचे जे भाऊ आणि आई आहे यांना भारतात आणण्यासाठी ही महिला वारंवार पासपोर्ट ऑफिसमध्ये किंवा विजाच्या ह्याच्यामध्ये प्रयत्न करताना दिसत होती आणि तिथूनच कांड समोर आलं. म्हणजे विजा मिळवण्यासाठी फॉर्म भरण्यासाठी किंवा फॉर्म देण्यासाठी ज्यावेळेला ही पासपोर्टच्या ऑफिसमध्ये गेली त्यावेळेला तिथं IBचे आपले अधिकारी असतात जे सिव्हिल ड्रेसमध्ये बसलेले असतात, यांना काही प्रश्नांची उत्तरं देताना त्यांना डाऊट आला की या महिलेच्याबद्दल काहीतरी चुकीचं आहे. त्याच्यानंतर त्यांनी हिला फॉलोअप केलं 5-6 एक 10-15 दिवस एक महिना. त्याच्यानंतर ज्यावेळेला संशय आला त्यावेळेला तिला उचलला आणि उचलल्यानंतर बँक अकाउंट वगैरे माहिती काढली, जे आधार कार्ड होतं तेही खोटं होतं. बरं, ते बँक अकाउंटची ज्यावेळेला माहिती काढली त्यावेळेला 32 लाख रुपये दिल्लीतल्या एका जे ड्रायफ्रूट्स विकणारा व्यक्ती असतो तोही अफगाणिस्तानचाच आहे, त्या व्यक्तीनं या बाईच्या अकाउंटवरती पाठवलेले 32 लाख रुपये याचं ट्रान्झॅक्शन दिसलं. आणि या 32 लाखापैकी फक्त 1100 रुपये आता त्या बाईच्या अकाउंटला होते. सगळे पैसे त्या हॉटेलच्या खर्चावरती गेले, त्या रूमच्या खर्चावरती गेले, खाण्यापिण्यावरती गेले. इतकी मोठी घटना घडली, हॉटेलवाल्यांना माहीत नसेल एक बाई किंवा एक कस्टमर म्हणा, त्यांच्यासाठी ते कस्टमर आहे, एक कस्टमर गेल्या 6 महिन्यापासून या ठिकाणी हॉटेलची रूम घेऊन राहिलेत, एवढी पॉलिश रूम म्हणजे लॅविश रूम घेऊन राहिलेत आणि माहीत नाही त्यांना की ही महिला काय राहते इथं. त्यांनी कळवायला गरज होतं ना पोलिसांना, माहीत नाही. बरं, एवढं पण नाही की ती बाई त्या हॉटेलमध्ये असणारा क्लिनिंग स्टाफ यांना देखील त्या रूममध्ये साफसफाई करायला येऊ देत नव्हती. एवढ्या गोष्टीवरनं तरी अंदाज बांधायला पाहिजे होता त्यांनी, पण नाही. हे सगळं आपलं फेल्युअर आहे म्हणा किंवा त्या हॉटेल व्यवस्थापनातला काहीतरी हात आहे का या सगळ्या प्रकरणामध्ये, किंवा कोणाचा तरी मदत करण्याचा हात आहे का, हे पोलिसांनी तपासलं पाहिजे.
पोलिसांनी आता तिला अटक केलेली आहे. अटक केल्यानंतर एक वेगळंच प्रकरण समोर आलं. प्रकरण म्हणजे हे आलं की ती बाई स्वतःहून ज्यावेळेला तिला पोलीस घेऊन जात होते, एका आरोपीला तिच्या बॉयफ्रेंडला गाडीच्या पाठीमागच्या डिक्कीमध्ये बसवलं आणि ही आरोप बाई त्या पोलिसांना सांगते की मी पुढे बसणार, पुढच्या सीटवरती. म्हणजे ही स्वतःला जी IAS अधिकारीचं तिने स्वतःला असं दाखवून दिलेलं ना की मी IAS अधिकारी झाले, ही त्या कॅरेक्टरमधनं बाहेरच नाही आली. पोलिसांना दाखवत होती की मी पुढच्या सीटवरती बसणार. मग पोलिसांनी पोलिसांच्या भाषेमध्ये सांगितलं, समजावलं आणि मग तिला पाठीमागच्या सीटमध्ये बसून घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर इंट्रोडक्शन ज्यावेळेला सुरू होतं त्यावेळेला ती अचानक बोलायला लागली की मला उज्ज्वल निकम वकील म्हणून हवेत. त्याच्यानंतर पोलिसांचे डोके चक्रावले आणि मग IB आली, त्याच्यानंतर ATS आलं. ह्या सगळ्या गोष्टींकडे आता तपास सुरू आहे. सांगायचं तुम्हाला एवढं तात्पर्य आहे की इतक्या जवळपास आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्या आजूबाजूच्या गोष्टी घडतात. ही महिला छत्रपती संभाजीनगरमधलीच आहे. हिचं कसं ब्रेन वॉश केलं, ही कशी त्या जाळ्यामध्ये अडकली हे आता तपासानंतर समोर येईलच. परंतु आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये किती अशा प्रकारचे लोकं पसरलेत आज कोणालाही माहीत नाही. राज ठाकरे गेल्या बऱ्याच वर्षापासून एक गोष्ट जाणीवपूर्वक बोलतात किंवा बोलत होते की बाहेरच्या राज्यातनं देखील कोण येतं याची नोंद ठेवा, त्यावेळेला कुठेतरी आपल्याला कायदा आणि सुव्यवस्था हाताळण्यासाठी मदत होईल. इथं तर बाहेरच्या देशातनं लोकं येत आहेत आणि इतक्या आतमध्ये घुसून या सगळ्या गोष्टींचा हे करतात. बरं, ज्या आपल्या 7 सिस्टर आहेत ईस्ट आपल्या भारतामध्ये, सिक्कीम झालं, आसाम झालं, मेघालय झालं, त्रिपुरा झालं, ह्या सगळ्या ह्या भागामध्ये ही बाई kalpna Bhagvat नावाची बाई तिकडे जाऊन फिरून आलेली आहे. फिरायला गेलती का तिकडे काही हेरी करायला गेलती, काही बघायला गेलती लोकेशन, हे आता तपासामध्ये समोर येईल. पण ह्या भागामध्ये त्या सगळ्या राज्यांमध्ये ती बाई जाऊन आली असं देखील माहिती समोर येते. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा की खरंच IB आपलं किंवा इंटेलिजन्स असेल किती स्ट्रॉंग आहे, ह्या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण आहे, किती पोलीस गोरगरिबांवरती अन्याय करतात पण अशा ठिकाणी दुर्लक्ष करतात, ह्याच्यावरती तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.